12 मार्च 1993चा तो दिवस, जेव्हा मुंबईच्या रस्त्यांवर एकानंतर एक जोरदार बॉम्बस्फोटांचे आवाज घुमले. संपूर्ण शहराचा आत्मा थरथरला. या स्फोटांनी 257 जीव घेतले आणि 713पेक्षा जास्त लोक जखमी झाले. या भयानक कटाचा मास्टरमाइंड होता अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम. कारण होतं बाबरी मशीद ढाचा पाडणे आणि त्यानंतर भडकलेले दंगे. स्फोटांचा परिणाम इतका भयावह होता की बँक ऑफ बडोदा इमारतीचा बेसमेंट उडून मलब्यात रूपांतरित झाला. आजूबाजूच्या इमारतींच्या काचाही फुटल्या. तपासात पोलिसांना अनेक धक्कादायक पुरावे मिळाले. तेव्हा समोर आले की बॉलिवूड प्रोड्युसर समीर हिंगोरा, हनीफ कथावाला आणि इब्राहिम मुसा चव्हाण म्हणजे बाबा चव्हाण सतत दाऊदच्या भाऊ आणि इब्राहिमच्या संपर्कात होते. 11 एप्रिल 1993 रोजी डीसीपी राकेश मारिया यांनी बाबा चव्हाणला पकडून चौकशी सुरू केली. मारिया यांनी कडकपणे प्रश्न विचारला, ही शस्त्र कुठून आली, कोणासाठी होती? बाबा चव्हाणने हिचकिचत उत्तर दिले, साहेब, अनिसने मला आणि अबू सलीमला सांगितले होते की काही गिटार आणि टेनिस बॉल संजूबाबाची घरी पोचवा. मारिया चकित झाले, म्हणाले, गिटार, टेनिस बॉल्स, याचा काय अर्थ आहे बाबा? चव्हाणने हळूच म्हटलं, गिटार म्हणजे AK-56 rifle आणि टेनिस बॉल्स म्हणजे हँड ग्रेनेड. मारिया यांनी ताबडतोब विचारले, आणि हे संजूबाबा कोण आहेत? बाबा चव्हाण म्हणाला, फिल्मस्टार संजय दत्त. हे ऐकताच संपूर्ण माध्यमांमध्ये भूकंप आला. दुसऱ्या दिवशी अखबारांच्या हेडलाईन्समध्ये फक्त एकच नाव होते, संजय दत्त. त्यावेळी संजय दत्त मॉरिशसमध्ये होता, फिल्म आतिशची शूटिंग करत होता. बातमी ऐकून त्यांनी स्वतः मुंबई पोलीस कमिशनर अमरजित सिंग बागरीला फोन केला. सर, मी ऐकले की तुम्ही प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं आहे की मी बॉम्बस्फोटांमध्ये सामील आहे, हे खरं आहे का? बागरी यांनी शांत स्वरात उत्तर दिले, होय, हनीफ आणि समीरने तुमचं नाव घेतलं आहे. संजय घाबरून म्हणाले, सर, तुम्ही सांगितलं तर मी आत्ता शूटिंग कॅन्सल करून परत येऊ शकतो. बागरी, जे सुनील दत्तला चांगलं ओळखत होते, त्यांनी समजावून सांगितलं, मुला, घाई नाही, तुम्ही तुमची शूटिंग पूर्ण करा आणि शेड्यूलनुसार परत या. पण नशिबाला काही वेगळंच मान्य झालं होतं. 6 दिवसानंतर जसा संजय दत्त मुंबई विमानतळावर उतरला, तशीच पोलिसांनी त्याला तिथेच अटक केली. 26 एप्रिल 1993 रोजी टाडा कायद्याअंतर्गत त्यांचा कबूलनामा नोंदवला गेला. मुंबई पोलिसांचे डीसीपी कृष्णलाल बिश्नोई यांच्यासमोर संजयने खुलासा केला, माझ्याकडे तीन लायसन्सी शस्त्र आहेत, एक 270 रायफल, एक 375 मॅग्नम डबल बॅरल रायफल आणि एक 12 बोर डबल बॅरल गन. मला शिकाराचा छंद आहे. अनेकदा माझा मित्र युसुफसोबत मी शिकाराला जातो. त्यांनी पुढे सांगितलं, वर्ष 1991मध्ये जेव्हा मी फिल्म यलगारच्या शूटिंगसाठी दुबईला गेलो, तेव्हा फिरोज खानने माझी दाऊद इब्राहिम आणि त्याच्या भाऊ अनिसची ओळख करून दिली. त्यानंतर अनिस आमच्याशी भेटायला येऊ लागला. मी आधीपासूनच हनीफ कदवाला आणि समीर हिंगोराला ओळखत होतो. त्यांची कंपनी मॅग्नम व्हिडिओ होती आणि त्यांनी मला फिल्म सनमसाठी साईन केलं होतं. त्याच बहाण्याने ते अनेकदा माझ्या घरी येत राहिले. एकदा हनीफने मला सांगितलं की तो माझ्यासाठी ऑटोमॅटिक शस्त्र आणू शकतो. सुरुवातीला मी टाळलं, पण बारकाव्याने सांगितल्यावर शेवटी मान्य केलं.
संजयने कबूलनाम्यात पुढे म्हटलं, जानेवारी 1993च्या एका रात्री सुमारे 9 वाजता समीर आणि हनीफ माझ्या घरी आले. त्यांच्यासोबत अबू सलीमही होता. त्यांनी सांगितलं की उद्या सकाळी शस्त्र आणू. दुसऱ्या दिवशी सकाळी ते लोक एका मारुती व्हॅनमधून माझ्या घरी पोचले आणि शस्त्र आत आणली. त्यावेळी कोणालाही वाटलं नव्हतं की बॉलिवूडचा चमकता तारा अशा एका अंधाराच्या रस्त्यावर उभा राहील, जिथे सगळीकडे फक्त शंका, भीती आणि बदनामी होती. त्या रात्री जेव्हा मारुती व्हॅनमधून तीन AK-56 rifles उतरवल्या गेल्या, तेव्हा माझं हृदय जोरात धडधडलं. बंदूक बघून मी खूप घाबरलो. मी घाईने गॅलरीतून कापड आणलं आणि त्यांनी त्या शस्त्रांना त्यात बांधून माझ्या हातात दिलं. त्यांच्याकडे सुमारे 100 राऊंड गोळ्या होत्या. मी घाबरून म्हणालो, मला फक्त एकच शस्त्र हवंय, बाकी सगळे इथे ठेवू नका. पण त्यांचं उत्तर होतं, फिलहाल तुम्ही हे ठेवा, गरज पडली नाही तर आम्ही परत घेऊन जाऊ. एवढा म्हणून त्यांनी मला तपकिरी रंगाच्या काही हँडग्रेनेड्सही दाखवल्या. मी ताबडतोब ओरडलो, नाही, हे सगळे माझ्या घरातून आता बाहेर काढा. नंतर मुंबई पोलिसांसमोर दिलेल्या कबूलनाम्यात संजयने स्पष्ट म्हटलं, मी रायफल्स आणि कारतूस माझ्या फिएट कारच्या डिक्कीत ठेवले. त्या रात्री त्यांना काढून घरी आत लपवले. पण मी इतका घाबरलो होतो की 2 दिवसांनंतर हनीफला बोलावून म्हणालो, यार, ही शस्त्र परत ने. मग 2 दिवसानंतर ते लोक आले आणि दोन रायफल्स आणि काही गोळ्या घेऊन गेले. पण एक AK-56 rifle आणि काही कारतूस मी माझ्याकडे ठेवली. संजयने पुढे सांगितलं, सप्टेंबर 1992मध्ये जेव्हा मी शूटिंग करत होतो, तेव्हा दाऊद गँगचा माणूस माझ्याकडे आला. त्याने मला 9 mmची पिस्टल दाखवली. ती मला इतकी आवडली की मी त्याचवेळी त्याला 400 रुपये कॅश देऊन विकत घेतली, त्याने म्हटलं. मग 2 एप्रिल 1993 रोजी मी मॉरिशसमध्ये आतेश फिल्मच्या शूटिंगसाठी गेलो. तिथे मला बातमी मिळाली की समीर आणि हनीफला पोलिसांनी अटक केली आहे. हे ऐकून मी हादरलो. वाटलं की त्यांनी माझं नाव घेतलं तर मी थेट अडकून जाईन. संजय दत्तने स्वतःच्या जवळच्या मित्र युसुफ नालाला फोन करून म्हटलं, घरी दुसऱ्या मजल्यावर एक काळ्या बॅगेत जे ठेवलं आहे ते ताबडतोब उचलून पूर्णपणे नष्ट करा, अन्यथा मी मोठ्या त्रासात अडकून जाईन. पण जेव्हा पेपरमध्ये छापून आलं की संजय दत्तकडे AK-56 rifle सापडले आहेत, तेव्हा त्यांच्या वडिलांनी सुनील दत्तने स्वतः मुलाची विचारणा केली, संजू, हे सगळं खरं आहे का? संजयने स्पष्ट नकार दिला, पण आतून त्यांची बेचैनी इतकी वाढली होती की त्यांनी ठरवलं की मुंबईला परत येऊ. सुनील दत्तने मुलाच्या फ्लाईट डिटेल स्वतः पोलिसांपर्यंत पोहोचवल्या आणि जसा संजय विमानतळावर उतरला, तसंच पोलिसांनी त्याला तिथेच अटक केली. तिथे त्याने सगळं कबूल केलं. संजय दत्तचा हा कबूलनामा की त्याने बेकायदेशीर शस्त्र ठेवली होती, संपूर्ण देश आणि फिल्म इंडस्ट्रीला हादरवून टाकणारा होता. हीच शस्त्र त्या धोकादायक कन्साइनमेंटचा भाग होती आणि ज्यांचा नंतर मुंबई बॉम्बस्फोटांमध्ये वापर झाला. या केसमध्ये संजय दत्तचं नाव थेट जोडलं गेलं. त्यांचे वडील सुनील दत्त तुटले होते, पण मुलाप्रती मोह इतका खोल होता की त्यांनी त्याला वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न सुरू केला. पण दुःख वाटतं की फिल्म इंडस्ट्रीने त्यांना फार सपोर्ट केला नाही.
संजयला सर्वात मोठा धक्का तेव्हा बसला जेव्हा त्यांच्या सर्वात जवळच्या माधुरी दीक्षितने त्यांच्यापासून अंतर ठेवलं. जेलमध्ये राहत असताना संजय त्यांना सतत फोन करीत राहिला, पण माधुरीने सगळे नाते तोडले. त्यांनी माध्यमांसमोर विधान दिलं, माझा संजय दत्तशी काहीही संबंध नाही. मी त्यांच्यावर प्रेम करत नाही आणि ना त्यांच्याशी मग्न करणार. त्यांचे हे शब्द संजयसाठी कोणत्याही वादळापेक्षा कमी नव्हते. एका बाजूला कायद्याची पकड, दुसरीकडे तुटणारं कुटुंब आणि वरून प्रेमाचं असं विखरून जाणं. सगळ्यांनी मिळून त्याला आतून तोडून टाकलं. संजय दत्तच्या अटकेच्या बातमीने जिथे संपूर्ण देशाला हादरवून दिलं, तिथे त्यांच्या येणाऱ्या फिल्म खलनायकच्या मेकर्सनी याचा पूर्ण फायदा घेतला. फिल्मच्या पोस्टर्सवर हातकड्या लावलेल्या संजयची फोटो छापली गेली आणि त्यावर मोठ्या अक्षरात लिहिलं गेलं, होय, मीच खलनायक. हे पाहून दत्त कुटुंब रागाने भरून गेलं, पण डिरेक्टर सुभाष घाईंनी स्पष्ट म्हटलं, हे सगळं आधीच ठरलं होतं, यात अटकेचा काही हात नाही.
संजयच्या अटकेनंतर पोलिसांनी त्यांच्या घरी संपूर्ण तपासणी केली, पण तिथून काहीच खास सापडलं नाही. 5 मे 1993 रोजी संजयला हायकोर्टाकडून अंतरिम जमानत मिळाली. बाहेर येताच त्यांनी कामावर परतण्यास सुरुवात केली. त्यांच्या थांबलेल्या फिल्म्स गुमराह आणि साहिबान रिलीज झाल्या आणि बॉक्स ऑफिसवर हिट ठरल्या. पुन्हा एकदा संजय दत्त स्टारडमच्या शिखरावर पोहोचले. याच काळात त्यांचं नाव मॉडेल रिया पिल्लईसोबत जोडलं गेलं. पण कायदेशीर अडचणी सोडायला तयार नव्हत्या. टाडा केसची सुनावणी सुरू होती आणि त्याचबरोबर पत्नी रिचा शर्माशी घटस्फोट आणि मुलगी त्रिशलाच्या कस्टडीचा मुद्दाही गुंतागुंतीचा होता. मग आला 4 जुलै 1994चा दिवस. जज एन पटेल यांनी संजयची जमानत रद्द केली. यावेळी त्यांना ठाणे जेलच्या अंडा सेलमध्ये पाठवले गेलं. ते ठिकाण जिथे हाय सिक्युरिटी कैद्यांना ठेवले जात असे. ते एक छोटे, अंधारलेलं आणि दमघोंटू खोली होती, ज्यात सूर्यप्रकाशाचा एक किरणही पोचत नव्हता. तिथे संजय पूर्णपणे तुटू लागला. जेलच्या एकटेपणाने त्याला आतून खाऊन टाकलं होतं. एकदा राग आणि निराशेत त्याने जोरात आपलं डोकं भिंतीवर आपटलं. रक्त उसळलं, टाके लागले. नंतर जेल प्रशासनाने त्याला एका कैदी प्यारा सिंगसोबत ठेवलं. हळूहळू दोघांमध्ये मैत्री झाली आणि हेच नातं संजयला आतून सांभाळू लागलं. इथे बाहेर सुनील दत्त आपल्या मुलाला जेलमधून बाहेर काढण्यासाठी दरवाजा ठोठावत होते. पण ना त्यांची पक्ष काँग्रेसने साथ दिली आणि ना कोणताही मोठा नेता मदतीसाठी पुढे आला. त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरद पवार होते आणि सुनील दत्त व त्यांचे संबंध काहीही चांगले नव्हते. भाग पडून सुनील दत्तने ठरवलं की आता ते आपल्या जुन्या राजकीय विरोधकाला आणि शिवसेना प्रमुख बाळ ठाकरेंकडून मदत मागतील. जेव्हा सुनील दत्तांकडून याबद्दल विचारणा केली गेली की तुम्ही खरंच बाळ ठाकरेंची मदत घेतलीत का, तर त्यांनी स्पष्ट म्हटलं की जेव्हा केस चालू होता त्यावेळी सरकार शिवसेनेचं भाजपचं होतं, त्यावेळी तुम्ही बाळ ठाकरेंची मदत घेतली. बाळा ठाकरेजी.
माय फ्रेंड, जेव्हा मी राजकारणात नव्हतो त्या काळापासून मी त्यांना ओळखतो. मी त्यांना भेटलो म्हणून काय झालं? त्या काळात त्यांचीच सरकार होती. जसे बाळा ठाकरे त्यांची सरकार होती. आणि तुम्हाला आठवत असेल, ते म्हणत होते की रिमोट कंट्रोल माझ्याकडे आहे. ज्याच्याकडे रिमोट कंट्रोल असतो त्याच्याकडेच माणूस जाईल ना? हो, हे विधान स्पष्ट दाखवत होतं की वडील आपल्या मुलासाठी कुठल्याही थराला जायला तयार होते. ज्या काळात सगळीकडे दरवाजे बंद झाले होते, तेव्हा सुनील दत्तने तो पाऊल टाकलं ज्याची कोणालाही अपेक्षाही नव्हती. लोक चकित झाले, कारण सुनील एका बाजूला जुने काँग्रेसी होते, दुसरीकडे त्यांचं लग्न प्रसिद्ध अभिनेत्री नरगिसशी झालं होतं, जी मुस्लिम होती. याशिवाय जेव्हा मुंबईत दंगे झाले होते, तेव्हा सुनील दत्तने दंगाग्रस्तांना उघडपणे मदत केली होती, ज्यामुळे शिवसेनेने त्यांना मुस्लिम हितैषी म्हणून कडक विरोध केला होता. वरून शिवसेनेने संजयच्या अटकेचंही समर्थन केलं होतं. पण परिस्थिती अशी झाली की सुनील दत्तकडे दुसरा काहीच मार्ग उरला नव्हता. ते थेट आपल्या जुन्या विरोधकाच्या दारात पोहोचले. ठाकरेंनी प्रथम चुप्पी साधली, पण नंतर अचानक दत्त कुटुंबाच्या बाजूने आले. सामना अखबारात संजय दत्तला राजकीय षडयंत्राचा बळी म्हटलं जावं लागलं आणि बाळा ठाकरेंनी उघडपणे म्हटलं, मला वाटत नाही की दत्त कुटुंबाचा कोणताही सदस्य कधी देशद्रोही होऊ शकतो. इतकंच काय, मानलं जातं की ठाकरेंनी स्वतः पंतप्रधान PV Narasimha Rao यांच्याशीही संजयबद्दल बोलणी केली होती. जेव्हा त्यांच्याकडून विचारणा केली गेली की तुम्ही संजय दत्तला राष्ट्रभक्त मानता का, जेव्हा नरगिस दत्त, सुनील दत्त आणि हे सगळे मुले बाळासाहेब ठाकरेंकडे गेली, तेव्हा ठाकरे उघडपणे समोर आले होते. इतर ठिकाणांहूनही समर्थन येऊ लागलं. दिग्गज अभिनेते दिलीप कुमार, शत्रुघ्न सिन्हा आणि राज बब्बर स्वतः राष्ट्रपती शंकर दयाल शर्मा आणि पंतप्रधान नरसिंहराव यांच्याशी जाऊन भेटले. मार्च 1995मध्ये महाराष्ट्रात शिवसेना भाजप सरकार स्थापन झालं. ताकद थेट बाळा ठाकरेंच्या हातात आली. अशा वातावरणात संजयच्या सुटकेच्या आशा वाढल्या. बाळासाहेबांना एकदा प्रश्न उपस्थित झाला होता की संजय दत्तला सोडून देणार होते जेव्हा तुमची सरकार येईल. तुमची सरकार आली, 4 महिने झाले, संजय दत्त अजून जेलमधून सुटले नाहीत. आमची सरकार येण्याच्या नंतर संजय रिहा व्हायला हवा, रिहाई व्हायला हवी त्यांची. ठीक आहे, मी करतोय, करणारही. शेवटी 16 ऑक्टोबर 1995 रोजी संजय दत्तला सुप्रीम कोर्टाकडून जमानत मिळाली. 15 महिन्यांची जेलची शिक्षा संपली. बाहेर येताच संजय थेट सिद्धिविनायक मंदिरात गेले, माथा टेकला आणि घरी जाण्यापूर्वी मातोश्रीला गेले. तिथे बाळा ठाकरेंशी गळा भेट देतानाचा त्याचा फोटो दुसऱ्या दिवशी सगळ्या वर्तमानपत्रांच्या हेडलाईन झाला. पण जेलमधून बाहेर येण्याच्या या दिलाशाच्या ताबडतोब नंतर नशिबाने त्यांना आणखी एक मोठा धक्का दिला. न्यूयॉर्कमध्ये कर्करोगाशी झगडणारी त्यांची पत्नी रिचा शर्मा यांची तब्येत वेगाने बिघडू लागली आणि डिसेंबर 1996मध्ये रिचा जगाला अलविदा म्हटलं.
पत्रकार एस. हुसेन सैदी यांनी आपल्या पुस्तक माय नेम is Abu सलेममध्ये लिहिलं आहे की एकावेळी छोटा शकील अबू सलेमला संपवावेसे इच्छित होता. या प्लॅनमध्ये त्याने संजय दत्तला मोहरा बनवण्याचा प्रयत्न केला, जो कधी अबू सलेमचा खूप जवळचा मित्र होता. पण ही कटरचना जास्त काळ लपली नाही. बातमी अबू सलेमपर्यंत पोहोचली आणि त्याने ठरवलं की आता संजयचाच रस्ता हटवला जाईल. गोव्यात त्याला संपवण्याचा प्लॅन आखण्यात आला होता. अबू सलेमने चार शूटर तैनात केले होते, ज्यांना आदेश होता की गोवा किंवा मुंबई विमानतळावर जशी संधी मिळेल तसं संजयला मारून टाकावं. पण संजयपर्यंतही ही बाब पोहोचली. जीवाला धोका आला तेव्हा तो हॉटेलच्या रूममध्येच आपल्या मित्रांना सतत फोन करू लागला. प्रयत्न हा की काहीतरी सलीमशी समझोता होईल. शेवटी मध्यस्थी केली अकबर खानने, ज्याने कधी अबू सलीमची जान वाचवली होती. त्याच ऋणाने सलीम अकबरची बोलणी मान्य केली. त्याने स्पष्ट म्हटलं, जोपर्यंत संजय अकबर खानच्या कारमध्ये राहतील, माझे शूटर त्यांचा केसाही हलवणार नाहीत. आणि खरंच अकबर खानच्या कारणाने त्या रात्री संजयची जान वाचली. इथे बाहेर त्यांचे खाजगी आयुष्यही गोंधळात वाढत होतं. रिया पिल्लेशी संबंध दिवसेंदिवस खराब होत होते. बातम्या येऊ लागल्या की संजयचा पाकिस्तानच्या बेली डान्सर नादिया दुर्रानीशी अफेअर चालू आहे. दुसरीकडे रियाचं नाव टेनिस खेळाडू लिअँडर पेस सोबत जोडलं गेलं. दोघांमधली खाई इतकी खोल झाली की शेवटी वर्ष 2008मध्ये त्यांचा घटस्फोट झाला, जरी ते खूप आधीच वेगळे झाले असतील. याच काळात वर्ष 2003मध्ये संजयच्या आयुष्यात एक नवीन वळण आलं. त्यांची फिल्म मुन्नाभाई MBBS release झाली. ही फिल्म सुपरहिट ठरली आणि लोकांच्या मनात संजयची एक अगदी नवीन प्रतिमा निर्माण झाली. जादूची झप्पी आणि टेन्शन न घेण्याचा जसा डायलॉग घराघरात घुमू लागला, पब्लिकच्या नजरेत संजय एका प्रेमळ निरागस भाऊच्या प्रतिमेत उतरू लागला. लांब काळानंतर त्यांचं आयुष्य पटरीवर येताना दिसत होतं. वर्ष 2005मध्ये दत्त कुटुंब आपल्या नवीन घर इम्पिरियल हाईट्समध्ये शिफ्ट होण्याच्या तयारीत होतं. पण 25 मे 2005च्या रात्री नशिबाने पुन्हा जोरात धक्का दिला. सुनील दत्तांना झोपेतच हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचे निधन झालं. आईनंतर आता वडिलांचं सावली जाण्याने संजय पूर्णपणे विखुरला. याच त्रासदायक दिवसातच त्यांच्या आयुष्यात मान्यता आली, ज्यांचं खरं नाव होतं दिलनवाज शेख. मान्यताने फक्त संजयचं करिअर आणि फायनान्स मॅनेज नाही केलं, तर त्यांना वाईट मित्रांपासून दूर करून आयुष्य पुन्हा सांभाळण्याचा प्रयत्न केला. मग आलं वर्ष 2006. राजकुमार हिराणी मुन्नाभाई MBBSची सिक्वेल लगे रहो मुन्नाभाई घेऊन परतले. फिल्मने बॉक्स ऑफिसवर धमाल मचवली आणि लोकांच्या मनात संजयची जागा आणखी पक्की झाली. आता जनतेचा दृष्टिकोन हळूहळू त्यांच्या बाजूने बदलू लागला होता. पण याचवेळी संजय दत्तवर चालू असलेल्या टाडा केसचा निकाल येण्याची वेळही जवळ पोहोचली होती.
संजय दत्तचा केस अजूनही कोर्टात चालू होता आणि ते जमानतीवर बाहेर होते.
28 नोव्हेंबर 2006 रोजी जज PD कोडेंनी एक महत्त्वपूर्ण निकाल दिला. त्यांनी म्हटलं की सीबीआय सिद्ध करू शकली नाही की जी शस्त्र संजय दत्तच्या घरी पोहोचली होती, तीच टायगर मेमन आणि इतर आरोपींनी तस्करी करून आणली होती, ज्यांचा मुंबई स्फोटांमध्ये वापर झाला. म्हणून संजयवर स्फोटांमध्ये मदत करण्याचा आरोप सिद्ध होत नाही. कोर्टाने पुढे म्हटलं की संजयच्या कबूलनाम्याने आणि इतर पुराव्यांमधून हे स्पष्ट होतं की त्यांनी शस्त्र वैयक्तिक सुरक्षेसाठी ठेवली होती, म्हणून टाडा कलम 5 अंतर्गत त्यांना दहशतवादी मानता येत नाही. कोर्टचा निकाल स्पष्ट होता. संजय दत्त दोषी आहेत, पण फक्त बेकायदेशीर शस्त्र ठेवण्याच्या केसमध्ये. मुंबई बॉम्बस्फोटांच्या कटरचनेत त्यांचा काहीही संबंध नव्हता. जज PD कोडेंनी कोर्टात म्हटलं, माझ्या मते संजय दत्त दहशतवादी नाही. पण दिलासा अपूर्ण राहिला. 31 जुलै 2007 रोजी टाडा कोर्टाने संजयला बेकायदेशीर शस्त्र ठेवण्याच्या आरोपात 6 वर्षांची कठोर कारावासाची शिक्षा सुनावली. निकाल येताच त्यांना अटक करून आर्थर रोड जेलमध्ये पाठवलं गेलं. जेलच्या सलाखांमध्येही संजयने हार मानली नाही. त्यांनी शिक्षेच्या विरोधात उच्च कोर्टात अपील केली. परिणाम असा झाला की 27 नोव्हेंबर 2007 रोजी सुप्रीम कोर्टाने त्यांना पुन्हा जमानत दिली. जेलमधून बाहेर येताच संजयने पुन्हा फिल्मांच्या शूटिंगला सुरुवात केली. मग आला 7 फेब्रुवारी 2008चा दिवस. संजयने गोव्यात मान्यतेशी लग्न केलं. जरी या लग्नात त्यांच्या बहिणी प्रिया दत्त आणि नम्रता दत्त सामील झाल्या नाहीत, कारण त्यांना मान्यता अजिबात आवडली नव्हती. त्यावेळी संजयने आपल्या आयुष्यात एक नवीन वळण घेण्याचा निर्णय घेतला, राजकारण. पण त्यांनी काँग्रेसचा हात धरला नाही, जरी त्यांचे वडील सुनील दत्त दीर्घकाळ तिथेच खासदार होते. उलट त्यांनी मुलायमसिंग यादवची समाजवादी पार्टी जॉईन केली. त्यावेळी अमरसिंहचा पक्षात खूप प्रभाव होता आणि सपा बॉलिवूड ताऱ्यांना जोडून आपली ताकद वाढवत होती. वर्ष 2009च्या लोकसभेच्या निवडणुकीत समाजवादी पक्षाने संजय दत्तला लखनौमधून उमेदवार जाहीर केलं. संजयनेही पूर्ण तयारी सुरू केली. रोड शो काढले, डोक्यावर एसपीची लाल टोपी घातली आणि जनतेत उतरले. पण तेवढ्यात कायदेशीर अडथळा समोर आला. नियम असा होता की ज्याला 2 वर्षांपेक्षा जास्त शिक्षा झाली आहे, तो आपली शिक्षा पूर्ण होण्याच्या 6 वर्षांनंतरपर्यंत निवडणूक लढवू शकत नाही. कारण टाडा कोर्टाने संजयला 6 वर्षांची शिक्षा सुनावली होती, म्हणून त्याने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली की त्यांच्या दोषसिद्धीवर स्थगिती द्यावी, जेणेकरून ते निवडणूक लढवू शकतील. पण सुप्रीम कोर्टाने स्पष्ट नकार दिला. कोर्टाचं म्हणणं होतं की कायदा सगळ्यांसाठी समान आहे, संजय निवडणूक लढवू शकत नाहीत. भाग पडून सुपाने त्यांची जागा माजी मिस इंडिया नफिसा अलीला लखनौमधून उतरवली. जरी पक्षाने संजयला महासचिव बनवलं, जेणेकरून ते निवडणूक प्रचार करू शकतील. काही काळ त्यांनी पक्षासाठी मोहीम चालवली, पण हळूहळू राजकारणापासून त्यांचा मोहभंग झाला. शेवटी त्यांनी समाजवादी पक्ष सोडला आणि राजकारणातून जवळजवळ संन्यास घेतला. संजयचं आयुष्य जणू फिल्मांचा एक नॉनस्टॉप शो होता. एका बाजूला त्यांच्या डबल धमाल आणि सन ऑफ सरदार सारख्या मूव्हीज बॉक्स ऑफिसवर कमाल करत होत्या. दुसरीकडे वर्ष 2012मध्ये अग्निपथ आली, ज्यात त्यांनी धोकादायक विलन कांचा चीनाची भूमिका साकारून सगळ्यांना हादरवून टाकलं.
पण नशिबाने त्यांना विश्रांती देण्याचा वेळच दिला नाही. इथे त्यांच्या फिल्मांमधून करिअर पुन्हा उंची गाठत होतं आणि तिथे 21 मार्च 2013 रोजी सुप्रीम कोर्टाचा निकाल आला, ज्याच्या अपिलावर संजयने आपल्या शिक्षेची आव्हान दिलं होतं. त्यातही कोर्टाने त्यांना बेकायदेशीर शस्त्र ठेवण्याचा दोषी मानलं. फरक फक्त इतका झाला की आधी मिळालेली 6 वर्षांची शिक्षा कमी करून 5 वर्ष केली. यापैकी 18 महिने ते आधीच जेलमध्ये काढले होते, पण उरलेली शिक्षा पूर्ण करावी लागणार होती. 16 मे 2013 रोजी संजय दत्तने स्वतः मुंबई पोलिसांसमोर शरणागती पत्करली. प्रथम त्यांना आर्थर रोड जेलमध्ये पाठवलं गेलं आणि नंतर ट्रान्सफर करून पुण्याच्या येरवडा सेंट्रल जेलमध्ये नेलं गेलं. इथे त्यांची ओळख बनली कैदी क्रमांक 16656. संजयला हाय सिक्युरिटी फाशी वॉर्डमध्ये ठेवलं गेलं. इथे मृत्यूदंड मिळालेल्या कैद्यांना ठेवलं जातं. त्यांच्या सेलच्या बाहेर फक्त 100 स्क्वेअर फूटचा छोटासा बागेत, ज्यात ते चार गार्डच्या कडक निगराणीखाली चालत असत. इतर कैद्यांशी बोलण्यावर बंदी होती. त्यांची दिनचर्या अतिशय कडक होती. सकाळी 5:30 वाजता उठून पूजा आणि व्यायाम, नंतर नाश्ता आणि नंतर जे काम सांगितलं जाईल ते करणं. त्यांना असे काम दिले जात जे ते आपल्या सेलमधूनच करू शकतील. जास्तीत जास्त कागदाचे पिशव्या बनवणं किंवा बेडचं काम. पण या जेलच्या भिंतींमध्येच त्यांची आवाज एका नव्या रूपात घुमली. जेल प्रशासनाने त्यांना आपल्या रेडिओ स्टेशनचा मुख्य आरजे बनवला. दररोज दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत लाऊडस्पीकरवर घुमत होतं, "Welcome to Radio Yerwada. मी आहे तुमच्यासोबत तुमचा आरजे संजय दत्त, कैदी क्रमांक 16656." आता इतर कैद्यांसाठी ते फक्त एक आवाज नव्हते, तर आशेची किरण झाले होते. याच काळात त्यांनी मुन्शी प्रेमचंदच्या कथा वाचायला सुरुवात केली आणि पुस्तकांमधून एक नवीन सुख मिळवलं. जेलमधील त्यांच्या चांगल्या वागणुकीमुळे त्यांची शिक्षा 7 दिवस कमी करण्यात आली. शेवटी 25 फेब्रुवारी 2016च्या सकाळी तो क्षण आला. डार्क ब्ल्यू शर्ट आणि जीन्समध्ये संजय जेलमधून बाहेर पडले. दाढी वाढलेली होती, कपाळावर टिलक, डोळ्यात हलकीच ओलावा. बाहेर येऊन एकदा त्यांनी मागे वळून पाहिलं. जेलवरील लहरणाऱ्या तिरंग्याला सॅल्यूट दिला आणि मातीला कपाळाला लावली. त्या क्षणी जणू त्यांच्या आयुष्याचा संपूर्ण प्रवास डोळ्यासमोरून गेला असावा. जेलच्या बाहेर राजकुमार हिरानी, लेखक अभिजित जोशी आणि त्यांची पत्नी मान्यता जुळ्या मुलांसोबत वाट पाहत होत्या. घरी पोहोचल्यावर त्यांच्या बहिणी प्रियाने गळाभेट देऊन रडत म्हणाली, "भाऊ, आता आणखी त्रास सहन करू नका, फक्त घरीच राहा." 2 वर्षानंतर म्हणजे 2018मध्ये त्यांचा मित्र राजकुमार हिरानीने त्यांच्या आयुष्यावर फिल्म संजू बनवली. या फिल्मने सगळ्यांना हादरवून टाकलं. यात दावा केला गेला की संजयचे 308 बायका होत्या आणि स्वतः संजयनेही म्हटलं होतं, "भाऊ, एवढंच मोजता आलं होतं." संजयचं आयुष्य फिल्मांसारखं वाटत असलं तरी खरं तर त्यापेक्षा कितीतरी जास्त फिल्मी होतं. यानंतरचा हिसाब त्यांनी कधीच ठेवला नव्हता. द कपिल शर्मा शोमध्ये स्वतः संजय दत्तने हसत हसत कन्फर्म केलं होतं की हो, मीच इतक्याच महिलांना डेट केलं आहे. जेव्हा संजू रिलीज झाली तेव्हा या फिल्मने संजयला आरशात दाखवलं, अगदी त्यांचा खरा चेहरा आणि कदाचित याच कारणाने फिल्म सुपरहिट झाली.
पण नशिबाने जणू त्यांच्या आयुष्यात दरवेळी नवीन वादळ आणण्याची सवय असावी. ऑगस्ट 2020मध्ये अचानक त्यांना श्वास घेण्यात त्रास होताच ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेलं गेलं. तिथे चाचण्या झाल्या. तो रिपोर्ट पाहून सगळे दंग झाले. फुफ्फुसांचा चौथा स्टेजचा कर्करोग. त्यावेळी संजय आपल्या खोलीत एकटे होते. मान्यता दुबईत होती. ही बातमी ऐकून जणू त्यांच्या पायाखालीच जमीन खचली. त्यांच्या मनात प्रथम विचार आला, मला कोणताही उपचार करायचा नाही. जर नशिबात मृत्यू लिहिलेला असेल तर मी मरून जाईन. डॉक्टरही चकित झाले. पण थोडा विचार करून त्यांनी स्वतःला म्हटलं, जर मी हार मानली तर माझं कुटुंबही तुटेल आणि हे मी कधीच होऊ देणार नाही. मग सुरू झाली एक नवीन लढाई. डायरेक्टर राकेश रोशनने त्यांना डॉक्टर सेवंती लिमियाकडून उपचार करायची सल्ला दिला. छातीमध्ये एक पाईप टाकला गेला, पण संजयने तिथेच डॉक्टरांना चॅलेंज दिलं, पहा डॉक्टर, 2 आठवड्यात हा पाईप काढून टाकीन. डॉक्टर नंतर सांगतात की किमोथेरपी असतानाही संजय दररोज 2 तास व्यायाम करत असत. हाच जज्बा, हीच जिद्द त्यांची सर्वात मोठी ताकद झाली. वेळ गेली आणि काहीच महिन्यात त्यांनी या आजाराला मात केली. संजय दत्तची कथा कोणत्याही फिल्मीप्रमाणे आहे, जिथे प्रसिद्धी आहे, संपत्ती आहे, व्यसन आहे, गुन्हेगार आहे, शिक्षा आहे आणि सर्वात मोठी गोष्ट कमबॅक आहे. पण त्यामागे लपलेलं तथ्य हेही आहे की त्यांनी आपल्या आयुष्यात अशा त्रासदायक घटना झेलल्या आहेत की त्यांच्याबद्दल सहानुभूती वाटणं स्वाभाविक आहे. त्यांचं आयुष्य आपल्याला शिकवतं की माणूस कितीही वेळा पडला तरी खरा हिरो तोच आहे जो दरवेळी उठून पुन्हा लढायला शिकतो. आणि मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा हृदयाला भेटली असेल तर लक्षात ठेवा, हीच आहे रिव्हिलिंग आईज, जिथे आम्ही तुम्हाला आयुष्याच्या अशा तथ्यांशी रुबरू करतो ज्यांपासून लोक अनेकदा डोळे वळवतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.